श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सत्तावीस ऑगस्ट समाधान हा वृत्तीचा गुण सर्व ठिकाणी राम भरलेला जो पाहिल त्यालाच समाधान मिळेल ज्या घरामध्ये समाधान तेथे भगवंताचे राहणे जाण जे घडते ते भगवंताच्या इच्छेने घडते अशा खऱ्या भावनेने एक वर्षभर जो राहील त्याला समाधान हे काय ते खात्रीने कळेल समाधान हा वृत्तीचा गुण आहे देहाचा नव्हे प्रपंचाबद्दल काहीही न सांगणारा आणि अत्यंत समाधान असणारा मनुष्य भेटावा असे वाटते त्याच्या मागे सारे जग लागेल जगामध्ये आपल्याला समाधान कुणी देत नाही समाधानाला निष्ठेची अत्यंत जरुरी आहे पांडवांना वनमासामध्ये जे समाधान होते ते राज्यपदावर असणाऱ्या कौरवांना नव्हते म्हणून परमात्मा ठेविले अनंती तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान हेच संत श्रेष्ठ तुकाराम भुवांचे सांगणे आहे भगवंताची देणगी सर्व बाजूनी गोड असली पाहिजे पैसा हा भगवंताची देणगी नव्हे त्याने तळमळ आणि अतृप्ती होते खरोखर समाधान हीच भगवंताची देणगी होय मनुष्याला किती असले म्हणजे पुरे होईल हे ठरलेले नाही आहे त्या परिस्थितीत आपण समाधान मानले की जे आहे ते पुरेल ज्याचे मन समाधानामध्ये आहे त्याचे शरीर कसेही असले तरी चालेल समाधानालाच खरे महत्व आहे घेण्यापेक्षा देण्यामध्येच फार समाधान आहे शिवाय घेण्याला काही अंतच नाही कितीही मिळाले तरी आपली मागण्याची बुद्धी ही कायमच राहते पण आपले सर्व काही दिले की देण्याला अंत आला म्हणून त्यामध्ये समाधान आहे आपण उपाधीने ढकलो गेलो आहोत एक एक उपाधी टाकीत गेले तर आपले खरे स्वरूप प्रगट होईल तिथेच खरे समाधान होते राम करता हे ही भावना होणे हे वाचनेचे मरण होय मनुष्य काहीतरी हेतू ठेवून कर्म करतो पण प्रत्येक ठिकाणी भगवंताच्या इच्छेने काय व्हायचे आहे ते होऊ दे असे अनुसंधान असेल तर त्याला फळाविषयी सुखदुःख राहणार नाही आपल्याला सगळे कळते पण आयत्यावेळी आपण विसरतो आलेली उर्मी आपण सहन करावी दिवा बरोबर नेला की अंधार नाहीसा होतो तसे अनुसंधानाचा दिवा बरोबर न्यावा म्हणजे आपण आपल्या उर्मीना आवरू शकू प्रत्येकाचा रोग निराळा असला तरी औषध एकच आहे ते म्हणजे भगवंताचे अनुसंधान हे औषध जरी चांगल्या डॉक्टरकडून घेतले तरी रोग्याला पथ्य सांभाळावीच लागतात शास्त्राने सद्धर्माने आणि अभ्यासाने वागून अनुसंधानामध्ये राहणे जरूर आहे अनुसंधानाने जे साधेल ते शतकोटी साधनांनी साधणार नाही असे अखंड नामानुसंधान म्हणजेच खरी भक्ती आजचे बोधवचन इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते आणि हाच गुरुचा महिमा आहे जय जय रघुवीर समर्थ